दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रोजगार मेळाव्याचे उद्घाटन दिनांक 23 जानेवारी 2019 रोजी सकाळी 10 वाजता मुळे टेबल टेनिस हॉल Solapur येथे महापौर शोभा बनशेट्टी यांच्या हस्ते पार पडला. याप्रसंगी Solapur महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे, महिला व बाल कल्याण सभापती रामेश्वरी बिर्रू, उपायुक्त Solapur महानगरपालिका त्रिंबक ढेंगळे पाटील, मार्गदर्शक सॉफ्टफिल कंपनी संचालक रवींद्र बगले, सचिव Solapur गणेश सुत्रावे आदी उपस्थित होते. या मेळाव्याचे आयोजन व्यवस्थापक चंद्रकांत मुळे, सहाय्यक संचालक आत्माराम दळवी, व्यवस्थापक वैशाली आवाड, व्यवस्थापक उज्ज्वला गणेश यांनी केले होते. याप्रसंगी समुदाय संघटक वसीम शेख, शशिकांत वाघमारे, अशोक वाघमारे, पल्लवी जिंदम, शिलाताई वाघमारे, सिद्धाराम मेणगुदले, अंबादास जाधव, सत्यजित वडावराव, प्रियंका इंगळे आदी उपस्थित होते.
दीनदयाळ अंत्योदय राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान व Maharashtra राज्य कौशल्य विकास सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने Solapur शहरामध्ये रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या रोजगार मेळाव्यासाठी या शहरातून आतापर्यंत 700 ते 800 लोकांनी नोंदणी केलेली आहे आणि आणखी पण चालू आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये पुणे, बारामती, Solapur अशा विविध ठिकाणातून उद्योजकांनी समावेश घेतलेला आहे. तरी मी सर्व Solapur शहरातील युवक आणि युवतींना विनंती करतो की त्यांनी या रोजगार मेळाव्यामध्ये सहभागी व्हावे व आपली नोंदणी करून घ्यावी. आतापर्यंत 600 ते 700 मुलांनी नोंदणी केलेली आहे.
Solapur शहर दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान व कौशल्य विकास व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, महिला बाल कल्याण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आज भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन सोलापुरात केलेले आहे. यासाठी साधारणतः 600 ते 700 लाभार्थ्यांनी आत्तापर्यंत नावनोंदणी केलेली आहे. याच्यामध्ये 25 ते 27 वेगवेगळ्या प्रकारच्या कंपनी इथे आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये टेट्रा स्किल असेल, रेनू कम्युनिकेशन असेल किंवा टेरन लाईव्हलीहूड मिशन असेल, अशा अनेक कंपन्या ज्या सोलापुरातल्या आहेत, पुण्यातल्या आहेत, त्याचबरोबर बारामती अशा ठिकाणाहून आलेल्या आहेत. त्या सगळ्यांचं जर मिळून बघितलं तर 2,500 ते 2,750 वेकेन्सीज आज आपल्याला इथे दिसत आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला काही वेकेन्सीज ह्या सेल्स एक्झिक्युटिव्हच्या असतील, कम्प्युटर ऑपरेटरच्या असतील, टॅलीसाठी असेल किंवा अनेक इतर वेल्डर, फिटर वगैरे अशा प्रकारच्या 2,750 वेकेन्सीज आज आपल्याला इथे दिसत आहेत.
मी प्रकल्प अधिकारी UCD Solapur महानगरपालिका अशोक वाघमारे बोलतो. दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय उपजीविका अभियानाच्या अंतर्गत आपण जे काय प्रशिक्षणार्थींना जे प्रशिक्षण दिले, विविध प्रशिक्षण, आणि त्याच्यासाठी म्हणून आज हा भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं. या ठिकाणी 25हून अधिक कंपन्या या ठिकाणी पश्चिम Maharashtra, पुणे, सांगली, Solapur, सातारा या ठिकाणी आलेले आहेत. तर आम्ही आज आवाहन करतो की जास्तीत जास्त जे युवक युवती आहेत, ज्यांना रोजगारांच्या संधी उपलब्ध होणार आहेत, कौशल्यावर आधारित प्रशिक्षण त्यांनी आपल्याकडून घ्यावं. त्यासाठी कौशल्यावर आधारित प्रशिक्षण आपण देण्याची व्यवस्था केलेली आहे आणि प्रशिक्षणानंतर त्यांना जॉबच्या आज या ठिकाणी आपण सिक्युरिटी देतो, म्हणून हा या ठिकाणी जॉब फेअरचं आयोजन केलेलं आहे.
माझं नाव अशोक मुलीमनी, श्रीकीर्ती प्रोफेशनल अकॅडमी किल्ला मैदानासमोर गेल्या 2009पासून कौशल्य विकासचा आम्ही ट्रेनिंग देतो आहे. हा कार्यक्रम अतिशय चांगला असून महापालिका व MSSDS NULM संदर्भात हा RojgarMelava ऑर्गनाईज केला, अतिशय चांगला उपक्रम आहे. कारण सोलापुरातील गरजूवंतांना MIDCमध्ये जाऊन त्यांना माहीत पण नसतं की कुठल्या कंपनीत किती जागा आहेत आणि इथं एका ठिकाणी एका छताखाली महापालिकेनं हे जे ऑर्गनाईज केलं अतिशय चांगला कार्यक्रम आहे. त्यामुळं सोलापुरातील रोजगार मिटण्यासाठी हातभार लागू शकतो.
माझं नाव उज्ज्वला शाहू गणेश आहे. तर आपण आत्तापर्यंत जवळजवळ 2.5 कोटीचा विविध ह्याच्या योजनेअंतर्गत हे आपण लाभ दिलेला आहे लाभार्थ्यांना. तर त्यापैकी वैयक्तिक कर्ज प्रकरणाचे आपण 1.5 कोटी रुपयाचं कर्ज वाटप केलेलं आहे आणि त्यासाठी जवळजवळ आपण 100 रिक्षांचं वाटप या अंतर्गत केलेलं आहे. आणि बचत गटांनासुद्धा आपण मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज पुरवठा केलेला आहे. तर त्यामध्ये कडक भाकरी, शेंगदाणे चटणी आणि भाकरी धपाटे यासारख्या उद्योगांसाठी आपण कर्ज पुरवठा केलेला आहे.
Kiran Enterprises Tally Solutions Private Limited हे आमच्या कंपनीचं नाव आहे. रोहित दिकोंडा माझं नाव आहे. मी कंपनीमध्ये बिझनेस कन्सल्टिंग मॅनेजर म्हणून आहे. आमच्यापाशी टॅली सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून पोस्टिंग आहेत. त्यासाठी BCom किंवा MBAचे कॅन्डिडेट्स आमच्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. हा टॅली आम्ही सॉफ्टवेअर सेल करत असतो. ते सॉफ्टवेअर सेल करण्यासाठी आम्हाला MBAचे कॅन्डिडेट किंवा BComचे कॅन्डिडेट आम्ही हायर करत आहे Solapur डिस्ट्रिक्टसाठी.
नमस्कार, आम्ही पुण्यामध्ये हडपसर येथे आमची कंपनी आहे मॅप सोल्युशन. मॅप सोल्युशनमधून आम्ही या सोलापूरच्या रोजगार मेळाव्यासाठी आलो आहोत. तर आम्ही कॅन्डिडेट्सला free of cost job provide करतो. जॉब प्रोव्हाइड करण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारची अमाऊंट त्यांच्याकडनं घेत नाही, कुठल्याही प्रकारचे चार्जेस नसतात. आमचे जे जॉब ओपनिंग्स आहेत ते 500 प्लस, 500पेक्षा जास्त जॉब ओपनिंग्स आहेत आणि जे की पुण्यामध्ये आहेत, नाशिकमध्ये आहे. तर त्याच्यासाठी 12वी ते ग्रॅज्युएशनपर्यंतचं क्वालिफिकेशन एक्सपेक्टेड असतं.
नमस्कार, मी Sushant Dange, Precision Camshafts Limited, Chincholi MIDC Solapur इथं HRमध्ये असिस्टंट म्हणून काम करतो. सध्या महापालिकेने आयोजित केलेल्या जॉब फेअरसाठी आम्ही इथं उपस्थित आहे. त्यामध्ये आपल्याकडं CNC operators, team member, ITI electrical machinist आणि मेकॅनिकल यासाठी काही वॅकन्सीज आहेत. त्यासाठी बायोडेटा वगैरे कलेक्ट करतो आहे आपण आता.
जे लोक इथं उपस्थित राहू शकले नाहीत त्यांच्यासाठी महिन्याच्या प्रत्येक रविवारी, आठवड्याच्या प्रत्येक रविवारी आपल्याकडं वॅकन्सीज असतात, इंटरव्ह्यूज असतात, ते तिथे येऊ शकतात आणि त्यांना रोजगाराची सोलापुरातल्या सोलापुरात संधी मिळू शकते. तर त्यात आपल्याकडं अनस्किल्डसाठी 11वी 12वीसाठी ऑपरेटर्स म्हणून फाउंड्रीमध्ये जागा आहेत आणि डिप्लोमा मेकॅनिकलसाठी, इलेक्ट्रिकलसाठी CNC operators आणि फाउंड्रीमध्ये सुद्धा जागा आहेत.